नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये आपलं सर्वांचं मी भगवान राईतकर, ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, यूट्यूबर आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण ज्या सरपंच महोदयाची मुलाखत घेतो त्यांचं नाव आहे सतीशजी राजगुरू. ते चिंचोली बोरे येथील सरपंच आहेत. एकंदरीत चिंचोली बोरे इथला ग्रामविकास कशा पद्धतीने झाला आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने त्यांना कोण कोणाचं सहकार्य लाभलं ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
भाऊ, आपल्या चिंचोली बोरे या गावामध्ये ग्रामविकासाच्या दृष्टीने कोणकोणते कामं झाले आणि त्या कामाचं स्वरूप कसं आहे आणि आपल्याला सहकार्य कोणत्या व्यक्तीचं लाभलं ते सांगा.
मी 22 डिसेंबर 2022ला पदभार स्वीकारला माझ्या ग्रामपंचायत चिंचोली बोरेचा. नवीनच होतो सगळं. आणि एक आमदार साहेबाचे, माझे खासदार साहेबाचे एक जुनं म्हणजे कुटुंबाच्या पलीकडलं एक नातं आहे. म्हणजे आमदार साहेब ज्यावेळेस आमच्या गावच्या संघात कबड्डी खेळायचे, त्यावेळेस मी कपडे घेऊन त्यांचे कपडे घ्यायचे. असं प्रेम आहे आमचं आणि ते मला भाचे समजतात आमदार साहेब.
हा हा
त्याच्यामुळे खूप प्रेम करतात माझ्यावर खासदार साहेब, आमदार साहेब.
हा हा
आणि विषय असा आहे की गावाचा विकास कामाचा. आता आज आज सगळ्यात पहिलं काम म्हणजे माझ्या गावची स्मशानभूमी. तिथं म्हणजे आपला माणसाचं सगळ्यात सगळं कार्याचा हे होता नाही, त्याचा उल्लेख बी नव्हतो समजा ते केलेल्या कामाचा.
शेवट असतो त्या ठिकाणी.
ते थोडं खूप मागासलेलं काम होतं. मी सरपंच झाल्या झाल्या सगळ्यात पहिलं काम माननीय आमदार साहेबांनी स्मशानभूमीला वॉल कंपाऊंडचं काम केलं सगळ्यात. त्याच्यानंतर मला 9505मध्ये 25 लाख रुपयाचा सिमेंट रोड दिलेला आहे गावांतर्गत. त्याच्यानंतर चिंचोली बोरे गावामध्ये शाळेकरता 9505चा 10 लाख रुपयाचा प्युअर ब्लॉक. त्याच्यानंतर माननीय आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या सहकार्याने स्मशानभूमीला परत परत 10 लाखाचा प्युअर ब्लॉक आहे.
अच्छा, त्यामध्ये काय केलं मग?
आता त्याचे टेंडर वर्क ऑर्डर झालेले आहे त्या कामाचे.
अच्छा अच्छा ते
याच्यात आता माझ्या गावात उपकेंद्र म्हणजे
आरोग्य विभागाचा.
आयुष्यमान भारत म्हणून.
आयुष्यमान भारत.
म्हणजे पूर्णत्वात झालं. आता रिबीन कापायची बाकी आहे सध्या. जवळपास 4 महिने झाले काम पूर्ण झाले. आणि त्वरित होणे 19 लाख रुपयाचं. आता एक मंजुरात काम आहे परत ग्रामपंचायत भवन
आता हे सर्व कामं मंजुरात करताना साहेबांसोबत जेव्हा तुम्ही भेटले तेव्हा तरी गावाच्या लोकांची जी मागणी आहे ती मागणी साहेबाकडे जेव्हा तुम्ही घेऊन गेला त्यावेळेला त्या मागणीचं निरसन किंवा त्याची मागणीचं पूर्णता कशा पद्धतीने केली साहेबांनी सुरुवातीला?
आमदार साहेबांनी आपण मागणी तर आमदार साहेबाकडे केली समजा. आता कसं आहे, त्यांना बी मतदारसंघ आहे समजा. पण आपण जर असं चांगलं मोठं टोपलं भरून मागितलं तर अर्ध तरी दिलं त्यांनी माझ्या गावाकडे. आणि आमच्या गावात कोटी हा विषय कधीच माहीत नव्हता लोक. व 1 कोटीचे कामं झाले का, 1 कोटी मंजुरात करून आणले, कधीच विषय नव्हता.
तर ग्रामविकासाच्या दृष्टीनं आमदार आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांनी सर्व निधी उपलब्ध करून दिला, पण गावाच्या विकासाच्या दृष्टीनं गावाशी एक नातं जे आहे त्यांचं, ते कशा पद्धतीने तुम्हाला शब्दबद्ध करता येईल?
त्यांचं म्हणजे चिंचोली बोरे गाव असं नातं आहे सर की एक आपण म्हणजे
कुटुंब.
कुटुंबच प्रत्येक घरी. जात नाही, पात नाही, धर्म नाही, कुठल्याही समाजात जाओ, कोणाचं सुख असो, दुःख असो, प्रत्येक एखादा छोटासा कार्यक्रम जर असला गावात आणि त्यांना जर वेळ असला समजा, कुठं काही मिटिंग गिटिंग नसली, आपण जर इन्व्हाइट केलं, बिलकुल ते 10-20 मिनिटं येऊन देतात.
अच्छा अच्छा
गोरगरिबाच्या सुखात दुःखात. आणि ते जातीचा काही तर विषयच नाही, कुठल्याही जातीचा माणूस असो.
म्हणजे ग्रामविकासासोबत माणसं सुद्धा जोडण्याचं फार मोठं काम त्यांनी केलं.
सर्व धर्म समभाव.
कुठल्याही जात धर्म काही कुठलाही उल्लेख न करता सर्व
नाही, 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 कधीच नाही. कुठल्याही जातीचा उल्लेख नाही. आणि तुम्ही जो विषय काढला की माननीय आमदार साहेबाबद्दल एक विषय सांगेन मी की माननीय आमदार साहेब, आमदार, खामदार, दमदार, म्हणजे कामाच्या बाबतीत आणि शब्द दिला ते काम झालं. आणि असं असं मी तर 2 वर्षाचा असं नाही अनुभव आला मला की बुवा आपण आमदार साहेबांना आपल्याला शब्द दिला आणि ते काम झालं नाही.
अच्छा, तुमच्या गावामध्ये एखाद्या पेशंटला काही अर्थसहाय्य झालं का?
पेशंटच नाही समजा.
अच्छा, म्हणजे कोणी अच्छा.
गरज पडली नाही समजा तशी.
पण एकंदरीत प्रत्येक कामासाठी आदरणीय आमदार साहेबांचं, खासदार साहेबांचं विशेष सहकार्य असतं.
हो. दोन दोन सभा मंडप हा एक पूर्णत्वात झालेला आहे आणि तसे दोन झालेले आहेत, एक हनुमान संस्थांचा आणि एक बाबा संस्थांचा. आणि आता एक त्याचं टेंडर होऊन काम चालू आहे समजा, आता नवीन दुसरा तिथं बाबा संस्थान. आणि कामाच्या बद्दल ते अरुण भावना अगोदर सांगितलंच की त्यांच्या चुलीपर्यंत मी जाऊ शकतो आमदार साहेबाच्या असे.
अगदी घरेलू रिलेशन अशा अच्छा.
बिलकुल बिलकुल, काहीच विषय नाही.
आदरणीय राजगुरू भाऊनी त्यांच्या चिंचोली बोरे गावामधला विकास, त्या विकास कामामध्ये आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब असतील, खासदार साहेब असतील, त्यांचं असलेलं विशेष मार्गदर्शन, सहकार्य यावरती विशेष प्रकाश टाकला. आदरणीय सरपंच साहेबांनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार साहेब.